सर, हा निकाल समजा शिंदे गटाच्या विरोधात गेला तर महाराष्ट्रातलं सरकार पुन्हा एकदा अस्थिर होऊ शकतं, काय होऊ शकतं अशा परिस्थितीत?
विधानसभेमध्ये आहे. नाही नाही आता एक लक्षात घ्या की एका एक्क्याण्णवी जी घटना दुरुस्ती आहे त्याच्या खाली या कायद्याखाली जर का कोणी डिस्क्वालिफाय झालं त्याला मंत्री राहताच येत नाही, त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री राहणार नाहीत.
हम्म, हम्म.
आणि आपण इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं असल्यामुळे मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे गेले तर ते सरकार पडतं.
बरं.
आता हे सरकार पडल्यानंतर गव्हर्नर पुढे असा प्रश्न निर्माण होईल की दुसरा कोणी व्यक्ती अशी आहे की ज्याला मेजॉरिटी आहे, हा गव्हर्नरचा प्रेरॉगेटिव्ह आहे, म्हणजे विशेष अधिकार आहे. मग ते बघतील की बुवा बहुमत आहे का कोणाला, आणि तसं का नाही मिळालं त्यांना, आत्ता मिळू शकेल, कारण हे चाळीस बाहेर गेले तर अजित पवारांचे चाळीस त्यांनी ऑलरेडी आज घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचं राजकीय काही धोरण असेल त्याच्यात मला जायचं नाही आहे. परंतु कोणालाच जर का बहुमत मिळालं नसेल तर ते राष्ट्रपती राजवटीची सजेशन देतील. मग राष्ट्रपती राजवट आली तर सहा महिन्याच्यात निवडणुका घ्याव्या लागतात, तोपर्यंत सगळी सत्ता गव्हर्नरच्याच हातात येईल, म्हणजे पुन्हा पंतप्रधानांच्याच हातात येईल.
पंतप्रधानांच्या हातात येईल.
त्यामुळे विन विन सिच्युएशनच आहे तिथे.